नमस्कार, मी बाबासाहेब कंक. आपलं ठरलंय की शेतीत विज्ञाननिष्ठा आली पाहिजे, शेतकऱ्याला विज्ञान समजलं पाहिजे. प्रत्येक गोष्टी मागची टेक्नॉलॉजी आज खेड्यापाड्यात, वाडी वस्तीवर, पार एखाद्या पाड्यापर्यंत पोहोचली, परंतु त्या मागचं सायन्स सांगायला विद्यापीठ कमी पडली, सरकार कमी पडले. आता मागच्या वेळेस मी म्हणालो होतो की पाणी देण्याच्या म्हणजे सिंचन करण्याच्या खूप साऱ्या पद्धती, म्हणजे ड्रीप असेल, स्प्रिंकलर असेल, हे सगळ्या टेक्नॉलॉजी दिल्या, पण ऍक्च्युली पिकाला, झाडाला मानवाच्या मदतीनं सिंचनाची खरंच गरज आहे का, किंवा झाड पाण्याची गरज कशी भागवते याचं सायंटिफिक रिझन कुणीच समजून सांगितलं नाही. कारण जंगलातली झाडं मग कशी पाणी घेतात, तर हवेतल्या ह्युमिडिटीवर झाडं ही पाण्याची गरज भागवतात असं विज्ञान सांगतं, परंतु हे शेतकऱ्याला सांगितलं नाही. आणि मानवनिर्मित सिंचनाच्या कल्पनेमुळं आज शेतकरी खूप साऱ्या कामाला, खूप साऱ्या कष्टाला आज बळी पडतोय. त्याच पद्धत आहे खताची. झाडांना जी खतं दिली जातात, मग त्यात खूप साऱ्या शेती पद्धती आल्या. कोणी म्हणतं सेंद्रिय शेती, कोणी म्हणतं वैदिक शेती, कोणी म्हणतं एस आर टी, कोणी म्हणतं ऋषी कृषी. ह्या सगळे नावं देऊन शेतकऱ्यांना वेगवेगळ्या कामामध्ये जुंपलं जातं, वेगवेगळी कर्मकांड करायला सांगितलं जातं. ही सगळी टेक्नॉलॉजी झाली झाडाला खतं देणे. परंतु वास्तविक पाहता झाड स्वतःची खताची गरज ही कशी पूर्ण करते, तर याचा जर अभ्यास करायचा झाला तर सॉइल मायक्रोबायोलॉजीचा अभ्यास केला पाहिजे. की हा जो विषय आहे सॉइल मायक्रोबायोलॉजी, सॉइल मायक्रोबायोलॉजी हा एकदम दुर्लक्षित राहिलेला विषय आहे. तर बारकाईने बघितलं तर हा विषय का बरं दुर्लक्षित राहिला असेल, का का जाणून बुजून हा दुर्लक्षित ठेवला असेल? कारण अनेक सगळ्या समस्या, अनेक सगळे प्रश्न याची उत्तरं मला सॉइल मायक्रोबायोलॉजीमध्ये दिसतात. कारण कारण आपल्याला विज्ञानाच्या पुस्तकामध्ये ढोबळमानाने जे शिकवलं जातं की वनस्पती अन्नाच्या बाबतीत स्वयंपूर्ण आहे. वास्तविक हे धादांत खोटं आहे. ज्या पद्धतीनं पृथ्वी तलावरील प्रत्येकच सजीव, याच्यात जर दोन वर्गीकरण करायचं झालं, वनस्पती आणि प्राणी, तर प्रत्येक प्राणी हा अन्नाच्या बाबतीत वनस्पतीवर अवलंबून आहे. त्याच प्रमाणात वनस्पती सुद्धा अन्नाच्या बाबतीत ही प्राण्यावर म्हणजे जीवाणूवर अवलंबून आहे.
वनस्पती असो किंवा प्राणी असो, अन्न पचण्याचं काम हे जीवाणूच करतात आणि वनस्पतीला सुद्धा अन्न उपलब्ध करून देण्याचं काम सुद्धा जीवाणूच करतात. दुसरी गोष्ट अशी आहे की आता सर्रास एक फॅड आलंय की रासायनिक शेतीला शिव्या द्यायच्या. रासायनिक शेतीमुळे जमिनीचं वाटोळं झालं, जमीन बिघडली, हे जे बोललं जातं हेही पूर्णपणे सत्य नाही. वास्तविक पाहता आपण जी शेती पद्धती स्वीकारली, ज्या काही प्रॅक्टिसेस, जी काही कामं, जे काही कर्म आपण शेतीमध्ये करतो, त्यामध्ये विशेषतः पाण्याचा खूप मोठा रोल आहे. जमीन बिघडते ते पाण्यामुळे, त्यात असलेल्या सॉल्टमुळे. कारण सॉल्टचं स्थिरीकरण होतं, त्याचं विभाजन होत नाही. कारण विभाजन करण्याचं काम हे जीवाणू करत असतात आणि आपल्या जमिनीमध्ये जीवाणू दिवसेंदिवस कमी होत चालले. आणि म्हणून वनस्पतीला लागणारी प्रत्येक गोष्ट ही जर जीवाणू देत असतील तर हे जीवाणू कशावर जगतात? जीवाणू जगतात ऑर्गॅनिक मॅटरवर, सेंद्रिय कर्ब, सेंद्रिय मॅटर. आणि हा उपलब्ध न होण्याची शेती पद्धती आता डेव्हलप झाली. आणि हे सगळं तुम्हाला समजून घ्यायचं असेल, शेतीमध्ये जर ती शेती नफ्याची व्हायची असेल तर सॉइल मायक्रोबायोलॉजीचा हा अभ्यास प्रत्येक शेतकऱ्याने केला पाहिजे. शेती मधल्या प्रत्येक कामाचं वैज्ञानिक काय म्हणता येईल त्याला, सायंटिफिक रिझन शोधलं पाहिजे. हा तर मी सांगत काय होतो की पिकाला जी खतं दिली जातात, मग आता काही म्हणतात की रासायनिक खतं, कोणी म्हणतं सेंद्रिय खतं, कोणी म्हणतं शेणखत, कोणी म्हणतं कंपोस्ट खत, कोणी म्हणतं गांडूळ खत. ही जी जी खतं देण्याची पद्धत आहे, आता गंमत अशी आहे, रासायनिक शेतीला शिवाय का देऊ नको आम्ही असं म्हणतो, कारण तुम्हाला मला ज्ञात होण्यापूर्वी जेव्हापासून या पृथ्वी तलावर वनस्पती जन्माला आली तेव्हापासून प्रत्येक झाड, प्रत्येक वनस्पती ही रासायनिक फॉर्मॅटमध्येच अन्न घेते. तुम्ही टाकलेला सेंद्रिय पदार्थ, सेंद्रिय खत सुद्धा अगोदर जीवाणू स्थिर करतात. त्या स्थिरीकरणातून पिकाला हवे ती घटक हवे त्या फॉर्मॅटमध्ये हे जीवाणू दे देत असतात. तो केमिकल फॉर्मॅटच असतो. अगदी रासायनिक खतं सुद्धा आपल्याला जे वाटतं ना की आपण रासायनिक खत टाकतो, ती पाण्यात विरघळतात आणि मुळे आपली थम्सअपच्या बा बाटलीतून स्ट्रॉनी ती थम्सअप प्यावी तशा पद्धतीने पितात. हा टोटल भ्रम आहे. हे कोणीतरी विद्यापीठाने समोर येऊन शेतकऱ्याला सांगितलं पाहिजे. आपण टाकलेली रासायनिक खतं सुद्धा प्रथमतः जमिनीत गेल्यानंतर स्थिर होतात, त्याला स्थिरीकरण असं म्हणतात. ही स्थिर झालेली खतं नंतर पिकाच्या गरजेनुसार पीक मागेल त्या पद्धतीनं जीवाणू त्यांना उपलब्ध करून देत असतात. आणि म्हणून पीक म्हणजे ते झाड आणि त्याच्याजवळ असलेली ही सजीव सृष्टी म्हणजे जीवाणू सृष्टी, त्यात बुरशी पण आली, यांचं खूप सारं सहजीवन असतं. आणि या सहजीवनामध्ये, त्या सहजीवनामागे खूप मोठं सायन्स लपलेलं आहे. हे सायन्स शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्याच्या मुलांनी समजून घ्यावं ही माझी विनंती आहे. आणि हे सगळ्या सायन्सचा जर गाभा कोणता असेल तर सॉइल मायक्रोबायोलॉजी. तुम्ही सॉइल मायक्रोबायोलॉजीचा अभ्यास करा, तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तरं भेटतील. आज जगात, आज आपण आपल्या कीर्तनातून ऐकतोय बघा की आपण चौऱ्याऐंशी लाख योनीतून फिरून येतो असं म्हणतात. आपण तिथेच अडकून पडलो, त्याच्या मागचं सायन्स समजूनच नाही घेतलं. परदेशात आता एक कोटी त्र्याऐंशी लाख जीवाणूंच्या जाती, त्यातल्या सत्याऐंशी लाख जातींना त्यांनी नावे सुद्धा दिलीत. आता अमेरिकेसारख्या देशामध्ये पिकांना बेचाळीस प्रकारची मायक्रोन्युट्रियन दिली जातात. आपल्याला ती माहिती नाही, पण ती बेचाळीसच लागत असतील का? काल परवापर्यंत आपल्याला सात आठच माहित होते, आता बेचाळीस कसे काय कळाले? याचा अर्थ ते बेचाळीस पेक्षाही आणखी काही घटक पिकाला लागत असणार आहे. आणि हे सगळं तंत्रज्ञान जमिनीच्या पोटामध्ये आहे. तुमचं आर्टिफिशियल इंटेलिजंट च्या पुढची इंटेलिजंट हे झाडामध्ये अं, हे केलेलं आहे, साठवलेलं आहे. परंतु हे सगळं चालायचं असेल तर त्याचं जे बेसिक स्ट्रक्चर आहे की जे ते बिघडून बिघडत चाललंय ते परत पूर्वपदावर आणायचं असेल तर जमिनीची कमीत कमी हलवा हलव करणे, ट्वेंटी फोर बाय सेवन जमीन ही आच्छादनाने झाकलेलीच असली पाहिजे. ट्वेंटी फोर बाय सेवन बाराही महिने कुजण्याची प्रक्रिया चालूच असली पाहिजे. कारण एक साधा नियम आहे, एक साधं सायन्स सांगतो मी तुम्हाला, कोणत्याही जमिनीमध्ये पीक उभं आहे, पिकाची वाढ चालू आहे, याचा अर्थ जमीन अल्कधर्मीय होत चाललेली आहे. आणि जेव्हा जेव्हा कुजण्याची प्रक्रिया चालू असते तेव्हा जमीन आम्लधर्मीय तयार होते. कारण कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये खूप साऱ्या भौतिक, जैविक आणि रासायनिक अभिक्रिया होत असतात, त्यातून खूप सारी आम्ल तयार होत असतात आणि हीच आम्ल पिकाच्या जमिनीमधल्या विषारी घटकांना सुद्धा नष्ट करून टाकतात, खूप सारे सॉल्टला सुद्धा विभाजित करून टाकतात. आणि हीच सारी आम्ल पुढे जाऊन त्याचं जैविक जे घटक आहे त्यांच्या मृत शरीरातून एक ह्युमस तयार होतो, ज्याला असं डिंकासारखा पदार्थ तयार होतो. आता त्याचं मला सायंटिफिक नाव मी विसरलोय. तर या याला जमिनीची सुपीकता म्हणतात. म्हणून जमीन जर न्यूट्रल व्हायची असेल, जमिनीचा सामू जर उदासीन राहायचा असेल तर कुजण्याची प्रक्रिया ही बारा महिने चालू असली पाहिजे. शेतीत पीक सुद्धा बारा महिने असलं पाहिजे आणि शेतीची जमीन ही सूर्याला दिसलीच नाही पाहिजे, ती पूर्णपणे आच्छादित असली पाहिजे. हे ते सायन्स आहे आणि या सायन्स सगळ्या विज्ञानाचा उलगडा फक्त आणि फक्त कुठे होत असेल तर सॉइल मायक्रोबायोलॉजीमध्ये होतो. प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक एज्युकेटेड मुलाने ह्या सॉइल मायक्रोबायोलॉजीचा अभ्यास करावा. आपलं उत्पादन वाढवणं म्हणजे आपण सुखी होणार नाहीये. आपलं उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पन्न वाढलं पाहिजे. यासाठी आपण आणखी पुढचे पुढचे व्हिडिओ करू. Thank you.